Yashaswi उद्योजकच्या या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. व्यवसाय म्हटला की त्याच्या भरभराटीबरोबर जर त्याला प्रसिद्धीही मिळाली तर आनंद हा द्विगुणित होतो. पण काही व्यवसाय असे असतात आणि त्यातही कांडप गिरणी हा एक असा व्यवसाय आहे ज्याला दूर दूरपर्यंत कोणतंही ग्लॅमर नाही. पण असं असलं तरी आयुर्वेदातील औषधींचं कांडप असो, खाद्य संस्कृतीमधील पारंपरिक मसाल्यांचं, थंडीतील सुका मेव्याच्या लाडवांचं दळण असो अथवा सगळ्यांना आवडणाऱ्या आंब्याच्या रसाचं काढणं असो, नाशिककरांचा भरोसा फक्त कलंत्री कांडप गिरणीवरच. घराजवळ गिरणी असली तरी महिलांना वर्षभराच्या मसाल्यांसाठी विश्वास वाटतो तो कलंत्री कांडप गिरणीवर. एवढंच नाही तर नाशिक, नाशिकच्या बाहेरील आयुर्वेदिक औषधींसाठी प्रसिद्ध असलेले अनेक दुकानदार, डॉक्टर्स आपल्याला लागणारी औषधी ही बारीक करून घेतात ते केवळ कलंत्री कांडप गिरणीतूनच. आजच्या यशस्वी उद्योजकच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत पन्नास वर्षांहूनही जुनी परंपरा लाभलेल्या कलंत्री कांडप गिरणीची ही यशोगाथा.
नमस्कार, मी आदित्य घनश्याम कलंत्री. अ, मी कलंत्री ग्राइंडिंग मिल या बिझनेसला तिसऱ्या पिढीमध्ये सांभाळत आहे. या बिझनेसची सुरुवात अ, वैकुंठवासी अ, श्रीराम बाळकिशन कलंत्री यांनी सुरुवात केली होती. भगूर या गावापासून सुरुवात केली होती. एकोणावीसशे सत्तर बहात्तरच्या काळात भगूरमध्ये त्यांनी पहिले पहिली कलंत्री ग्राइंडिंग मिल सुरू केली. त्यानंतर देवळाली कॅम्पमध्ये सुरू केली व ही तिसरी अ, शाखा जी आहे ती एकोणावीसशे शहात्तरमध्ये रविवार पेठमध्ये सुरू केली. अ, आज जवळपास पन्नास वर्ष पूर्ण अ, व्हायला आलेले आहेत आणि पन्नास वर्षापासून आम्ही अ, अविरत सेवा इथे देत आहोत. आम्ही इथे हळद, मिरची, धने, अ, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, उपवासाच्या वस्तू, बिगर उपवासाच्या वस्तू, औषधी, काष्ट औषधी, खायची औषधं, बिगर खायची औषधं, साखर अशा विविध वस्तू आम्ही दळून देतो आणि मागील पन्नास वर्षापासून नाशिककरांची भरपूर मनं जिंकण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जु जुनी पिढी असो किंवा नवी पिढी असो, प्रत्येक बिझनेस सांभाळण्यासाठी एक प्रॉपर तुम्हाला अ, एक चॅनल लागतं किंवा त्या बिझनेसचा एक माहिती असावी लागते. ती माहिती आमच्याकडे आहे. पूर्वानुप आजोबांपासून वडिलांपर्यंत आली, वडिलांपासून माझ्यापर्यंत आली. आम्ही हा बिझनेस कंटिन्यू चालवत आहोत. त्याच्यानंतर आम्ही याच्यात व- वाढ करत गेलेलो आहे.
दोन हजार साली अ, नाशिक रोडमध्ये आम्ही एक ब्रँच वाढवलेली आहे. त्यानंतर आत्ता पुण्यात मार्केट यार्डला सुद्धा अ, एक शॉप टाकून आम्ही आमचा एक ब्रँड वाढवला आहे. तर आम्ही नवीन पिढीसुद्धा या बिझनेसमध्ये वाढीच्यासाठी अ, काम करतो आहे आणि ते आम्हाला मोटिवेट करत आहे.
नाशिकच्या वाडा संस्कृतीत असलेली कलंत्री यांची कांडप गिरणी म्हणजे पिढ्यानपिढ्यांनी पिढ्यानपिढ्यांचा जपलेला विश्वास. आजच्या यशस्वी उद्योजकमध्ये आज इथेच थांबतोय. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन सक्सेस स्टोरी.